नमस्कार, मी संगीता तिवारी. 2-3 दिवसापूर्वीच मी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला आणि आज सकाळी मी अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. खरं तर पाहायला गेलं तर पहिले मी जुनी राष्ट्रवादीचीच, म्हणजे मी जेव्हा शिक्षण मंडळावर गेले तेव्हा कलमाडी साहेब आणि अजितदादांनीच मला शिक्षण मंडळावर सदस्य म्हणून पाठवलं. त्यानंतर मला अध्यक्षही कलमाडी साहेब आणि अजितदादांनी केलं. त्यामुळं खरंच दादांचं आणि माझं नातं जुनं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आणि माझं नातं हे जुनंच आहे. आता जे मी प्रवेश केल्यानंतर निवडणुकीची सगळी रणधुमाळी चालू असताना दादांनी मला एक समन्वयक म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करायला सांगितले. निश्चित रुपया मी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे जेवढे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी कामं करीन. त्याच्यानंतर त्यांचे मेळावे असतील, जिथे जिथे माझा हातभार लागू शकेल, एक माझा खारीचा वाटा म्हणा हा मी, आणि अजितदादांचा जो लाडक्या बहिणीचा जो त्यांनी तो ओरा पाहिला की लाडक्या बहिणीसाठी दादा किती काम करतायत त्या, आणि दादांची विजन म्हणजे कलमाडी साहेब आणि अजितदादा यांची विजनच काय और आहे. म्हणजे पिंपरी चिंचवडचा विकास बघा, पुण्यातला विकास बघा, हे दोन्ही नेते म्हणजे एक मुरब्बी नेते आणि त्यांच्या विजन बरोबर काम करताना मला निश्चितच आनंद होईल. आणि एक लाडकी बहीण म्हणून निश्चितच मी अजितदादांचे हात बळकट करीन हा मी विश्वास देते.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.